म्हणजे मालाला विक्री नाही काय?
नाही ना, मालाला विक्री नाही होत आहे.
तर झाड तेवढंच.
तर काय करायचं तेवढंच जातं.
अथक प्रयत्नानंतर फायनली दगड तिथून तरी पलटी मारलेली आहे. तो कोपरा पहिला आता पूर्ण करायचा, म्हणजे एक बाजू पूर्ण होईल. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळच्या थंडगार हवेमधून आपलं स्वागत करतोय. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. खूप हवा सुटले, म्हणजे सकाळी ॲक्च्युली मी इकडे घराकडे आलो आहे आणि पाणी वगैरे भरून झालं आणि त्याच्यानंतर आता मस्त हवा सुटलेली आहे. सकाळचे तर लगभग सव्वा आठ वाजलेत. सूर्यदेवाने पण दर्शन दिलेलं आहे. हे बघा, छान असं कोवळं ऊन आहे. कोवळं ऊन खायला घराच्या पाठीमागे आलो आहे. मस्त बघा हवा सुटली कशी छान एकदम. गावाकडे आता कसं आहे, थंडीच्या दिवसात मस्त हवा सुटते अशी. तुरी पण आता लागतील थोड्या दिवसात. आली फुलं आली चांगली त्या तुरींना. आता एक दहा पंधरा दिवसामध्ये तुरीची भाजी पण आपल्याला खायला मिळेल. तर मंडळी पाणी भरून झालं आहे. आता एक पावणे नऊ नऊपर्यंत कामगार पण येतील कामं करायला. तर बांधाचं आजचं जे काम आहे फायनल अपडेट मला वाटतं बांधाचं असेल. बांधाचं काम आज लगभग होईल. त्याच्यानंतर ज्या दगड्या वगैरे आहेत त्या एका बाजूला करून आपल्याला मग चौथऱ्यासाठी लागणारी जी चरी खणायची आहे ती चरी खणायचं काम मग उद्यापासून चालू करू. दोन दोन ते तीन दिवस याच्यामध्ये जातील आणि त्याच्यानंतर मग चौथरा लावायला सुरुवात केली जाईल. ॲक्च्युली चौथऱ्याचा जो मुहूर्ताचा दगड होता तो आपण ठेवलेला आहे, कारण कसं पौष महिन्यामध्ये शुभकाम केलं जात नाही, त्यामुळं मग मार्गशीर्षमध्येच आपण तो दगड आहे मुहूर्ताचा तो ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पण सुवेर सुतक वगैरे असतं, त्यामुळं मग दुसरी भावकी असते त्यांच्याकडून पूजा करून घ्यायला लागली. आणि बाकी जेव्हा आता ॲक्च्युअल दगड लावला जाईल तेव्हा मग बाकीचं सगळं जे आहे ते करू. सध्या तरी असं असं गावाला सुरू आहे. तर मंडळी मी आता चाललेलो आहे थोडंसं काकीकडे. काकीकडे जाऊया, थोडा वेळ चहा वगैरे पितो आणि मग परत वरती येतो काम करायला. हो जातो ना. चला मंडळी, चहा वगैरे पिऊन झाले. काकीने दिला आहे उपवासाचा चिवडा. तर खात खात आता वरती चाललो आहे, तोपर्यंत बाकीचे सगळे येतील. चला आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. डबरा मिळत आहेत काय चांगली?
बरं हो, ढूंढना पड़ेगा, का करे भैया, ढूंढत है थोड़ा.
आई इकडे चूल पेटवते, चहा होईल आता थोड्या वेळात. आणि इकडे कृष्णादा यशवंत तात्या आहेत, शिरपूबाबा आहेत.
तुमच्या मालाला विक्री नाही काय?
नाही ना, मालाला विक्री नाही होत आहे.
तुमच्या मालाची विक्री नाही होत आहे?
थांबा ती.
चहा ब्रेक झालाय, चहा प्यायला या.
भाजी म्हणजे आपलं भात आहे.
चला जेवायची वेळ झाली आहे. जेवायची म्हणजे न्याहारीची वेळ आहे.
कार खायचं.
काय इकडे मूग आहेत वाटतं, मूग, कारलं, बटाटा,
ते कारलं कुठं आहे?
हा काय?
कारलं ते काय सगळं जेवण आहे. या जेवायला या. बाकीची मंडळी घरात गेलेत, जेवून येत आहेत. मग आज काय थर्टी फर्स्टच्या मनावर घेताव का नाही?
Thirty first.
Of course,
होय, हा, ॲब्सोल्युटली
ॲब्सोल्युटली, या
हे घ्या.
hundred percent
hundred percent.
Okay.
संध्याकाळी बाहेर पडायचे
कसले?
थर्टी फर्स्टचे.
अच्छा मग ठीक आहे. कामावरचं जेवण. अशा रीतीने आमच्या साईटवरती रुपेश घडशी यांचं आगमन झालेलं आहे. <laughs> कधी आला कधी?
काय बोलतो, कसं आहे? आत्ताच येतं बघ, आधी ॲक्च्युली काल.
होय, अरे बरं आहे ना?
बाकी बरंच ना तू?
होय, मस्त एकदम.
बारके वगैरे बरे? बा हो, जेव जेव.
न्याहारीनंतरची कामं सुरू झालेत. तर आत्ता हा जो काजू आहे तर त्या काजूचा इकडची शेवटची बाजू आहे, शेवटचा टप्पा तो आपल्याला हँडल करायचा आहे. तर इकडची सगळी माती वगैरे काढायची आहे, कारण आता बांध झाला आहे व्यवस्थित पूर्णरित्या पूर्ण. तर पुढची एक दगड आहे आणि पाठचा भाग हा मोकळा करायचा आहे. काय पाहिजे तुम्हाला? घमेला आणि आवडा हवाय
आवडा.
तर झाड तेवढंच. तर काय करायचं तेवढंच जातं म्हणजे.
तिकडे कोपऱ्यावर घालू नका, तिकडे लावायला लागेल पायर.
हा.
हा इकडे मावा पायर लावायला लागेल तुझे कधी. इथं मगाशी होता. ठीक आहे.
तिकडनं काय हल्लेलीची पारख करा. पारख करा होय. हं. हल्लेले वाटतं का काय पडला का नाही माहिती नाही ते. नाही.
लवते बा.
नाही
इकडे आपल्याकडे टाकायला होत्या का?
नाही रे घालीत आहे.
खसकव मग.
आता डोकं लागतं ना.
अरे थांबा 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 थांबा.
काहीतरी भिंगारलं.
बोल आला. खड्ड्यात नको टाकू.
हा इथे
खड्ड्यात नाही, इथनं आता एखादी ह्याला टर्न दिला ना तर आणि रिटर्न येईल. म्हणून माझी आता ही तजवीज आहे अशी.
हा, त्यांचं म्हणणं हे दगडी बापा फक्त. कुठे इथे नको, आंधी
इथे ह्याच्या खाली होय.
इथे जागा कमी झाली आता.
नको, आंधी नको, आंधी नको.
आता जागा कमी झाली आम्हाला.
थांब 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 तू.
ते नमू दे, नमते ना तिकडे.
ही खाल्ली खाल्लीला बसवतोय आता.
कुठलीला
हाय आपला लागाचीला बस बसते लागाची.
ही?
हां.
अथक प्रयत्नानंतर फायनली दगड तिथून तरी पलटी मारलेली आहे. पुढे जराशी इकडून सरकवून घ्यायची आहे, मग जेव्हा फोडायचे तेव्हा बघू कधी फोडायचे.
मोठा वासा घेऊ.
मोठी ए मोठी पायर दे.
पण सध्या तरी आता ही अशी फिरवून इकडे ठेवायची आहे.
हे बघा.
साधारण मला वाटतं एक दीड तास गेला या दगडीमध्येच.
हा हा हेच आहे. हे हे इथेच.
काल दगड उचला मुंबईवरून सकाळी माणूस आला माझ्या.
हां, खास खास माणूस बोलावला, तू आलास म्हणून ती पलटी झाली माहीत आहे. मग पण आम्ही करत होते हो.
माझं जुनच लागते.
हम्म हम्म आता घे.
कपाची कपाची.
आता आता इकडे बघून जाईल ही कल्ल.
हे आता तुझा कधी तेव्हा साहेब.
चला मंडळी, एका दगडीने पूर्ण म्हणजे एक दीड तास तरी घालवला, पण ती दगड पलटी केलेली आहे. आता कसं बांध पूर्ण होईल म्हणजे मग पुढच्या कामाला जरा बरं होईल. मग ते दगडीचं काय करायचं, फोडायला लागेल ती बघूया नंतर. आता जेवणाची सुट्टी झाली, जेवायला चाललो. जेवणाची वेळ झालेली आहे मंडळी, जेवायला या. सकाळी जी बटाट्याची भाजी होती ती बटाट्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी, भात डाळ आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. जेवून घेऊया, थोडा आराम करूया आणि मग परत कामाला लागूया. चला मंडळी, दुपारनंतरचं काम सुरू झालं आहे. तर इकडची बाजू खणाला घेतलेली, पण थोडा वेळ स्टॉप केले कारण तिकडची दगड्या काढल्यात. तर तो कोपरा पहिला आता पूर्ण करायचा, म्हणजे एक बाजू पूर्ण होईल, इकडची लेवलिंग पूर्ण झालं आहे. मग कोपरा झाला की त्याच्यानंतर मग ह्या कोपऱ्याचं काम सुरुवात करते, मग पूर्ण तो बांध होईल उद्यापर्यंत तरी बहुतेक होईल. उद्या असं आहे की तो बांध करायचा आणि ह्या दगड्या सगळ्या बाजूला करायच्या, बाजूला म्हणजे ह्या बांधासरशी लावून ठेवायच्या आणि त्याच्यानंतर मग इकडची चरी वगैरे खणायचं काम आहे ते सुरू करायचं आहे. चला मंडळी, संध्याकाळचे लगभग आता सहा वाजायला आलेत. आजच्या दिवसाचं काम संपलं आहे. म्हणजे आजच्या दिवशी एका दगडीने पूर्ण दिवस घालवला, पण त्याच्यानंतर मग पुढच्या बाजूचं जे काही काम होतं ते आता झालं आहे. म्हणजे घर बांधताना कॅल्क्युलेशन वाईज कधी जाऊ नका हे मी नेहमी सांगतो आहे. दोन महिन्यात घर होईल, एका महिन्यात घर होईल असं काही नसतं. कधी कधी काही एखादा जरी प्रॉब्लेम आला मग उशीर होतो. तर आज आहे ना, आज ही दगड ॲक्च्युली इथे होते ह्या कोपऱ्याला. जर जुनं घर आपण जर माझा व्हिडिओ बघितले असतील तर इथे ॲक्च्युली आपली ही असं हे होतं, पेटी होती बांधाची, इथे असं तीन बांध होते. तर ही एक दगड होती इथे, ही आतली दगड आहे आणि ही दगड इथे कोपऱ्याला होती. तर ही दगड आता काढून झाले आणि इकडचा जो बांध आहे तो त्याचं टोकाला त्याची फिनिशिंग झालं आहे बघा. तर इकडचं आता फिनिशिंग झालं आहे, उद्या त्या कोपऱ्याची फिनिशिंग असेल. तर असं हळूहळू गावाकडचं काम सुरू आहे. आता दगडं पण थोडी कमी झालेत कारण या बांधाला बऱ्यापैकी दगडं लागलेत. बांध कसा बांधला आहे नक्की सांगा, प्रॉपर एकदम बांधलेला आहे बांध. हा बघ, असा इथे कर्व झाला आहे, तो सरळ नाही आहे. इथून असा सरळ आला आणि त्या बाजूला असा टर्न घेतलेला आहे, कारण त्या पाठच्या बाजूला आपली जागा तिकडे बरीच होती, इकडे कमी होती, त्यामुळे असा सरळ येऊन मग टर्निंग घेतलेलं आहे. तर मंडळी अशा पद्धतीचं आज काम एवढं झालेलं आहे. तर आता फ्रेश व्हायची वेळ आली दिवसभर मातीमध्ये, त्यामुळं नंतर मग आता कसं संध्याकाळी फ्रेश वगैरे झालं की आपला घरी गेला. चला पाणी पण तापलं आहे, आपले आंघोळ मांघोळ सगळे इकडेच असतं. आंघोळ केली की मग आपलं गेला तिकडे मामीच्या घराकडे. सूर्यास्ताची वेळ आहे, हे बघा सूर्यदेव हळूहळू हळूहळू उशिरा उशिरा जात आहेत घरी. तर छान असा सूर्यास्त पण आता होईल थोड्या वेळामध्ये, एक पंधरा वीस मिनिटामध्ये सूर्यास्त होईल. चला मंडळी, रोजच्या रोज गावाकडच्या अपडेट मी देत असतो. कधी घर बांधत असाल तर ह्या गोष्टी यदाकदाचित तुम्हाला कामाला येतील. पण एवढं नक्की की आजूबाजूचं कसं आहे, आमचं डोंगराळ भाग असल्यामुळं आजूबाजूचा जे एरिया आहे तोच प्लेन करण्यासाठी किंवा तोच लेवलिंग करण्यासाठी बराच वेळ जातो आहे. त्यामुळं ॲक्च्युअल घराचं काम सुरू व्हायला अजून पाच सहा दिवस तरी जातील आणि त्याच्यानंतर मग चौथऱ्याला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं सुरू होतील. बघूया कसं कसं होतं आहे. तर चला आत्तापुरतं तरी मंडळी हा व्हिडिओ ते थांबूया. आजच्या दिवसाची सांगता झालेली आहे. उद्या भेटूया परत याच ठिकाणी याच जागेवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.